राज्यभरात एकीकडे मतदानाची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे पुणे, मुंबई सारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये असलेल्या एका प्रसिद्ध हॉटेल ग्रुपवर छापेमारी सुरू असलेली पाहायला मिळते. पुण्यातलं रॅमी ग्रँड जे हॉटेल आहे त्या हॉटेलवरती सुद्धा ही छापेमारी झालेली आहे. इन्कम टॅक्सची ही संपूर्ण रेड पडलेली पाहायला मिळते. आज पहाटेपासून खरं तर ही सगळी छापेमारी सुरू आहे. 7 वाजता या ठिकाणी इन्कम टॅक्सचं पथक दाखल झालंय. आता मी याच हॉटेलच्या बाहेर उभी आहे. पुण्यातल्या आपटे रोडवर असलेलं हे रॅमी ग्रँड नावाचं प्रसिद्ध हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये विविध सेलिब्रिटीज असतील, मोठमोठे राजकीय नेते असतील, हे कायमच जेव्हा जेव्हा पुण्यात येतात तेव्हा ते या ठिकाणी मुक्कामासाठी थांबलेले असतात. अनेकदा लंच डिनरसाठी येत असतात. प्रचंड प्रसिद्ध असलेलं हे पुण्यातलं हॉटेल आहे. मात्र या हॉटेलवर सुद्धा छापेमारी सुरू आहे. जी काही माहिती समोर येते या माहितीच्या नुसार पुणे, मुंबई आणि इतर शहरांमध्ये जिथे जिथे रामी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आहे आणि त्यांच्या वतीनं असलेली ही हॉटेल्स ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या संपूर्ण ठिकाणांवरती ही छापेमारी सुरू आहे. जवळपास 30 पेक्षा जास्त हॉटेल आणि रामी ग्रुपचे कार्यालय वगैरे जी आहेत त्या कार्यालयांवरती ही संपूर्ण छापेमारी सुरू असलेली पाहायला मिळते. पुण्यातलं हे हॉटेल आहे, इथे सुद्धा छापेमारी सुरू आहे. मुंबईतल्या सुद्धा हॉटेल्समध्ये छापेमारी सुरू आहे. जी काही माहिती समोर आलेली आहे या माहितीनुसार ही छापेमारी कर चोरी प्रकरणात केली गेलेली आहे. मुळात हे हॉटेल जे आहे ते रामी ग्रुप ऑफ हॉटेल्स नावाची एक इंडस्ट्री आहे, त्यांच्या वतीनं असणारी ही राज्यभरात वेगवेगळ्या पद्धतीची हॉटेल्स आहेत आणि प्रचंड प्रसिद्ध आहेत सगळीच हॉटेल्स. मात्र याच हॉटेल्सकडून किंवा या ग्रुपकडून कर चोरी केली जाते असा अंदाज इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला होता आणि त्याच अनुषंगाने या हॉटेलचे जे ओनर आहेत राज शेट्टी नावाचे, त्यांच्याशी संबंधित त्यांचे कार्यालय असतील किंवा इतर ठिकाणांवरती संपूर्ण छापेमारी सुरू असलेली पाहायला मिळते. या रामी ग्रँडमध्ये सुद्धा दुसऱ्या मजल्यावरती आता विविध कागदपत्रांची चाचपणी केली जाते, कागदपत्र चेक केले जात आहेत. कर चोरी कशा पद्धतीने झालेली आहे, खरंच झालेली आहे का, जर नसेल झाली तर खरंच कर सगळा भरला गेलाय का, अशा अनुषंगाने सगळे कागदपत्र जे आहेत ते चेक केले जात आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलाय. मात्र एका बाजूला ही सगळी रेड चालू असली तरी सुद्धा दुसऱ्या बाजूला ग्राहकांना कुठलीही यामुळे गैरसोय होणार नाही यासाठी हॉटेल अजूनही चालू आहे किंवा जे या ठिकाणी ऑलरेडी मुक्कामी थांबलेले आहेत त्यांना कुठेही डिस्टर्ब करण्यात आलेलं नाहीये. केवळ दुसऱ्या मजल्यावरती आता हे सगळे अधिकारी आणि या ग्रुपचे काही मेंबर्स असतील, काही पदाधिकारी असतील किंवा ओनर असतील, यांच्या सगळ्यांकडून आता इथले कागदपत्र दाखवण्याचं काम सध्या सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. 7 पासून सुरू असलेली रेड ही अजूनही सुरू असल्यामुळे अतिशय जास्त कालावधीसाठी ही रेड मारण्यात आली आहे. त्यामुळे या सगळ्यामधून नेमकं काय काय समोर येतं, खरंच करचोरी झाली आहे का, झाली असेल तर किती कोटींची ही करचोरी झाली आहे, अशा सगळ्याच अनुषंगाने आता हा सगळा तपासानंतरचा भाग जो आहे तो समोर येताना पाहायला मिळेल. त्यामुळे याच तपासातून रामी ग्रुप ऑफ हॉटेल्सच्या वतीने हे नेमकं काय काय समोर येत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन पियुषसह समृद्धी जाधव, top news marathi, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.